DARYAPUR तालुक्यातील घोडचंदी शहीद येथे नुकतेच सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक पार पडली. गेल्या पंचवीस वर्षापासून या गावामध्ये सेवा सहकार सोसायटीवर सहकार पॅनलचे वर्चस्व होते, परंतु यावेळेस विकास पॅनलने विरोध करून आपले सात उमेदवार रिंगणात उभे करून लढत देण्याचा प्रयत्न केला, तर सहकार पॅनलचे दहा उमेदवार रिंगणात उभे असून दहाही उमेदवारांनी विजय प्राप्त करून पंचवीस वर्षानंतरही आपल्या पॅनलचा झेंडा उभा केला. सहकार पॅनलचे विजयी उमेदवार गुलाबराव कडू, उत्तम कडू, विजय कडू, परसराम वावरे, वेणुताई कडू, दुर्गाबाई कडू, वैजयंती वडाळा, तुळशीराम गोहाड, तर महिला राखीवमध्ये अविरोध निवडून आलेले तुळसाबाई कडू, प्रमिला कडू विजयी झाले असून विकास पॅनलचे सुनील कडू हे एकमेव अविरोध उमेदवार निवडून आले. त्यामुळे विकास पॅनलला दणदणीत पराभव स्वीकारावा लागला. सहकार पॅनलचे समर्थक आमदार बळवंत वानखडे, सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, प्रदीप देशमुख, महेश कडू यांच्या नेतृत्वात त्यांचे सहकारी विश्वास कडू, बाबूराव कडू, संजय गोहाड, सुनील टाकसाळे, प्रशांत कडू, पुरुषोत्तम रायबोले, देविदास रायबोले, चेतन कडू, महेंद्र रायबोले यांनी अथक परिश्रम घेऊन आपल्या पॅनलला दणदणीत विजय मिळवून दिला. यावेळेस विजयी उमेदवारांनी विजयाचा आनंद व्यक्त केला. यावेळेस निवडणूक अधिकारी म्हणून DARYAPUR येथील निवडणूक अधिकारी श्रुती कदम, केंद्र अध्यक्ष मुंडे, त्यांचे सहकारी वायकर, डवरे, गहाणे व कर्मचारी उपस्थित होते. विजयी उमेदवारांनी सर्वांचे आभार मानले. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.